नमस्कार सर्वांना नमस्कार. लाडक्या बहिणीची ekyc करण्यासाठी आता थोडासा प्रॉब्लेम चालू आहे, तरी पण एकदम सोप्या भाषेत आपण थोडीशी समजून घेऊया. आपण ladkibahin.maharashtra.gov या साईटवर आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला आधार का नंबर मेन्शन करायचा आहे, म्हणजे ते टाकायचं आहे. टाकल्यानंतर आपण कॅप्चा कोड टाकायचा. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला काय होणार आहे, OTP जाणार आहे. आणि तिथं एक काय केलेलं आहे, स्वयं घोषणा दिलेला आहे की मी इतर योजनेचा लाभ वगैरे घेत नाही, कोणी सरकारी कर्मचारी वगैरे काही असं कुटुंबातील राशनवर आमच्या नाही, असं काय करायचं आहे, होय करून पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर परत मग आपल्याला काय केलं जातं, पतीच्या वडिलाचा काय केला जातो, आधार नंबर विचारला जातो. ते सुद्धा काय होणार आहे, हळूहळू बंद होणार आहे. त्याच्यामध्ये थोडासा बदल व्हायला लागलेला आहे. आपण जे फॉर्म भरता खेपी जे नाव आपण टाकलं होतं का नाही, वडिलाचं असेल पतीचं असेल, ते काय होणार आहे त्याच्यावर येणार आहे. आता ते 1-2 दिवसामध्ये ते काय होणार आहे, अपडेट होणार आहे. त्यानंतर आपल्याला मग काय केलेलं आहे, ते पुढं आणखीन एक सूचना येते, एक स्वयंघोषणा येतं की तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरदार आहे का, निवृत्ती वेतन कोणी घेत आहे का, आहे का नाही, असं विचारलं जाईल. मग तुमच्या घरामध्ये कोणी असेल, आहे का नाही, एखाद्या कामामध्ये कोणत्याही खात्यामध्ये असू द्या, तुमच्या केंद्राचा असेल, राज्याचा असेल, कोणत्या एखादी स्थानिक स्वराज्य संस्था असेल, त्याच्यामध्ये जर काही निवृत्त वेतन घेत असेल आणि तसं काही जर आढळून आलं आहे, आपण नाही करून देणार आहोत, आहे का नाही, आणि पुढं जाऊन फॉर्म सबमिट करून देणार आहोत. पण तसं शासनाच्या काही निदर्शनास आल्यास, तसं काही फॉर्म छाननी आणि ती जर त्यांना दिसलं तर ते काय होणार आहे, आपल्यावर कारवाई होणार आहे. आणि कारवाई करून मग आपल्या जेवढे हप्ते उचललेले आहेत तेवढे हप्ते आपल्याला काय करायचे आहेत, परत भरावे लागणार आहेत. मग काळजीपूर्वक विचारपूर्वक आपल्या घरामध्ये जर कोणी निवृत्तीवेतनधारक असेल तर जी खरी माहिती आहे ती काय करायची आहे, तुम्हाला तिथं टाकायची आहे, तिथं होय नाही करायचं आहे, आहे का नाही. त्यानंतर आपली कॅटेगरीसुद्धा काय झालेली आहे, आपली जी जात आहे ती तिथं विचारली जाय, SC ST OBC VJ काय असेल ते तुम्ही काय करायचं आहे तिथं टाकून द्यायची आहे. तिथं काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्याचं सुद्धा काय आलेलं आहे, एक ऑप्शन आलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर मग आपल्याला पुढं जाऊन परत काय करायचं आहे, एक स्वयंघोषणा, ही दिलेली माहिती सर्व खरी आहे, खोटी आढळल्यास मी शिक्षेस पात्र राहील. हे सगळं आपण काय करायचं आहे, व्यवस्थित काय करायचं आहे, बघायचं आहे. बघून आपली माहिती काय करायची आहे, भरायची आहे, आहे का नाही. आपण जर खोटी वगैरे माहिती भरली आणि तसं काही जर त्यांना ते फॉर्म छाननी आणि ते जर समजलं की ह्या माणसाने काय केलेलं आहे, अशी अशी माहिती खोटी वगैरे भरली आहे, तर तुमचा फॉर्म अर्ज रद्द होईल. आणि अर्ज रद्द झाल्यानंतर तुम्ही जे उचललेले जे हप्ते आहेत, आहे का नाही, लाडके बहीण योजनेचे, ते सर्व तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर वापस भरावं लागणार आहे. तर मग तुम्हाला KYC कशी करायची, तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काय केलेली आहे, <coughs> लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही काय करू शकता, तुमच्या घरच्या घरीच लाडक्या बहिणीची ekyc करू शकतात.
धन्यवाद.